नमस्कार मित्रांनो, शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांनी एक मोठी घोषणा केली आहे. नवीन संच मान्यतेविषयी एक मोठी अपडेट आपल्याला या डॉक्टर भोयर यांच्याकडून मिळत आहे आणि यामुळे शाळांसाठी एक धोक्याची घंटा असणारी एक बातमी आपल्यासमोर येत आहे. संच मान्यतेच्या शासन निर्णयामध्ये सुधारणेसाठी चर्चेसाठी लोकप्रतिनिधींसमवेत बैठक घेणार असल्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर pankaj भोयर यांची घोषणा केलेली आहे. शालेय शिक्षण विभागातील संच मान्यतेच्या निकषांसंदर्भातील 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत विविध माध्यमातून सूचना येत आहेत. त्या अनुषंगाने सर्व संबंधित लोकप्रतिनिधी यांच्यासमवेत बैठक घेऊन सविस्तर चर्चा करण्यात येईल असे शालेय शिक्षण मंत्री pankaj भोयर यांनी विधान परिषदेत सांगितले. राज्यमंत्री डॉक्टर भोयर म्हणाले, संच मान्यता ही ऑनलाईन पद्धतीने केली जाते, तथापि त्यात दुरुस्तीसाठी पुण्याला जावे लागते. या संदर्भातील मागणी लक्षात घेऊन ही प्रक्रिया विभागीय पातळीवर करण्याबाबत निश्चित विचार करण्यात येईल. त्याचप्रमाणे वेळ लागणाऱ्या कार्यप्रणालीऐवजी सुलभ कार्यप्रणाली स्वीकारण्यात येईल. मुंबई विभागातील समायोजन करण्यात आलेल्या शिक्षकांचे प्रलंबित पगार ते शिक्षक समायोजनाच्या ठिकाणी रुजू होताच करण्यात येतील असेही त्यांनी सांगितले. शिक्षण विभागाने संच मान्यतेचा निर्णय घेतल्यानंतर त्याचा फटका राज्यातील बऱ्याच शाळांना बसला आहे. या निर्णयामुळे राज्यातील 884 शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यावर तातडीने मार्ग काढण्यासाठी बैठक आयोजित करण्याचे आश्वासन भोयर यांनी दिले आहे. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.